नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone news आणि सध्या माढा विधानसभेसाठी मोठ्या चुरशीनं मोडनिंबसह इतर भागामध्ये सुद्धा मतदान होत आहे. आपल्यासोबत काही नवमतदार असणार आहेत की ज्यांनी पहिल्यांदा या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतलाय, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांना काय वाटलं आणि त्यांच्या भावना काय आहेत. स्वागत आहे तुझं. तुझं नाव काय?
माझं नाव साक्षी हनुमंत सावंत.
बरं, तू आता पहिल्यांदा मतदान करायला आलीस?
हा, मी पहिल्यांदा मतदान करायला आले.
बरं, मग मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर काय वाटलं होतं? काय मनात भीती होती, दडपण होतं, काय काय भावना आहेत काय तुझ्या?
मी पहिल्यांदा मतदान करायला आली, मला पहिल्यांदा भीती वाटायला लागली, परत उत्सुकता पण होती मतदानाची.
हा. हम्म, हम्म. बर, मग तू आतमध्ये गेल्यानंतर काय तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी काय काय कागदपत्र मागितली आणि तुझ्याकडे काय होतं?
माझं I card मागितलं त्यांनी, परत मतदान ही केले.
हम्म, हम्म, हम्म,
मग मी परत जाऊन बटन दाबलं तिथलं.
हम्म. मग तू मशीन समोर गेल्यानंतर ती व्यवस्थित पाहिलं का सगळं मग?
हा, मी पाहिलं सगळं.
हम्म. बर, मग आता राज्यात कोणाचं सरकार येईल असं वाटतं तुला?
तर राज्यात.
आपण नवीन मतदारांचं काय आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. नवमतदार आहेत आणि पहिल्यांदाच या मुलीनं मतदान केलंय. उत्सुकताही होती आणि मनात भीतीही होती, तरी सुद्धा तिनं मतदान केलेलं आहे. सभेसाठी चुरशीनं मतदान सुरू आहे आणि आपण सध्या मोडनिंबमधल्या मतदार केंद्रावरती आहोत आणि नवमतदारांची काय भावना आहे पहिल्यांदा मतदान करताना त्यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. काय तुझं नाव?
माझं नाव दिया धोबाडा आहे आणि मी पहिल्यांदाच मतदान केलेलं आहे.
हम्म.
पहिल्यांदा असं भीती वाटत होती की मतदान म्हणजे कसं करायचं, काय काही माहित होतं.
हम्म. हम्म. तुझं शिक्षण काय झालंय?
इंटेरियर डिझायनर लास्ट इयर चालू आहे माझं.
बर बर, मग कोल्हापूरवरून तू खास आली का मतदानासाठी?
कोल्हापूरला असतं. हो, मतदान करण्यासाठी खास आले.
बर, मग आता तू सुरुवातीला मतदान केंद्रावरती आली, आता रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत, रांगेत उभं राहावं लागेल असं काय वाटलं का मनात?
हो, भीती वाटत होती एवढं गर्दी वगैरे बघून, तर शांततेत वगैरे सगळं चालू आहे.
हम्म. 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 मग काय अधिकाऱ्यांनी काय काय कागदपत्र मागितले आणि त्यापैकी तुझ्याकडे कोणतं ओळखपत्र होतं की जेणेकरून तुला मतदानाला त्यांनी परवानगी दिली?
छान वाटत. मतदान कार्ड होतं माझ्याकडे, ते मतदान कार्ड दाखवून आधार कार्ड पण दाखवू शकतो, तर दोन्हीपैकी एक मी मतदान कार्ड आणलेलं होतं, मी ते दाखवून मतदान केलं.
बर. हम्म. हम्म. मग तुझं मतदान कार्ड कधी आलं आता ह्या प्रोसेसमध्ये की कधी नाव नोंदणी केली होती?
एक 15 दिवस झाले असतील, महिना महिना झाला असेल माझं मतदान कार्ड घेऊन.
मग आता धडधड भीती वाटत होती, मग VVPAT मशीनवरील चित्र व्यवस्थित बघितली का? तुला कोणाला मतदान करायचंय ते आठवलं का?
हो. हो का, आठवलं की ठरवूनच आलेलं होतं कोणाला करायचं ते.
हा. बर बर, आता ते कोणाला दिलं मी नाही विचारणार, पण तू घरून ठरवून आलं होती निश्चित.
विषय सांगणार पण नाही. हो, ठरवून आलेलं आहे.
बर, तर सध्या आपण नवमतदारांच्या भावना जाणून घेतोय, आणखी काही मतदारांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. सध्या नवमतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय आणि सकाळपासून पाहिलं तर महिलांचा टक्का चांगल्या पद्धतीने वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत आणखी काही नवमतदार असणार आहे. तुझं नाव काय?
कांचन लक्ष्मीकांत खंदारे.
पहिल्यांदा मतदान केलंय तू?
हो.
तुझं शिक्षण किती झालंय?
मी आता फायनल इयरला आहे, बी फार्म.
बर, कुठं कुठं घेते?
सातारमध्ये.
मग साताऱ्याहून तू खास मतदानासाठी आली का तू?
हो.
बर, मग आता पहिल्यांदा तू मतदानाला सामोरं जाताना मनावरती काय दडपण, भीती वगैरे काय होतं का?
नाही, तसं दडपण भीती वगैरे काही नव्हतं, पण एक होतं की बाबा आपण व्यवस्थित म्हणजे निर्णय व्यवस्थित घेतला पाहिजे मताचा. म्हणजे हे काही साधं सुद्धा मतदान नाही, आपल्या देशाचे एक म्हणजे पुढचे विकास ह्या मतदानावरती अवलंबून आहे. त्याच्यामुळे आपण जे मत कोणाला देणार आहे ते विचार करूनच दिलं पाहिजे.
मग तू तसा विचार केला होता?
हो, केला मी.
मग आता या विधानसभेचे उमेदवार तुला माहित होते का? ते काय बघितलेत का?
हो, म्हणजे माझ्या पुढे दोन होते. एक तर म्हणजे मी चिन्ह सांगते, एक तर म्हणजे तुतारी जे की अभिजित आबांचं आहे, आणि दुसरं म्हणजे सफरचंद जे की रणजित भैया शिंदेचं आहे. ह्या दोन्ही मधलं मी निवडलं.
मग आता तू पहिल्यांदा मतदान करायला आली, मतदान केंद्रावरती जाताना तुझ्या मनात भीती, दडपण आणि मशीनची चित्र तू म्हणजे सगळी न्याहाळी बघितलीत का?
नाही. हो, बघितली तशी, पण अनुभव एक वेगळाच होता. पहिल्यांदा होता, दडपण वगैरे अजिबात नव्हतं, पण अनुभव वेगळा होता. म्हणजे एक्साइटमेंट होते की बाबा कसं असेल, काय असेल, पहिल्यांदाच करायचं होतं ना म्हणून. पण दडपण नव्हतं, कोणती भीती वगैरे अजिबात नव्हती.
ही लोकशाही अशा पद्धतीने नव मतदारांमध्ये रुजणं महत्वाचं आहे. दडपण नव्हतं पण उत्सुकता होती. आता मशीनची प्रोसेस कशी झाली, तू नेमकं काय त्यातलं ठळक मुद्दे काय आठवतात तुला?
मी जस्ट मला जे वाटलं त्याच्यातलं मला ज्यांना द्यायचं होतं ते बटन प्रेस केलं, ते voting होईपर्यंत ते थोडंसं साऊंड आलं आणि परत इकडे एक लेटर आलं. ते दुसरे शेजारची जी मशीन होती त्याच्यातून आपण ज्याला मतदान केलं ना ते लेटर आलं.
ते स्पष्टपणे दिसलं तुला?
हो, दिसलं मला, स्पष्ट दिसलं.
ठीक आहे. आणि मग आत्ताच्या निवडणुकीत तुझ्याकडनं ओळखपत्र म्हणून तू जेव्हा मतदानाचा हक्क बजावत होतीस, कोणतं ओळखपत्र दिलेस तू?
म्हणजे मला समजलं नाही.
आधार card, voter card के?
Voter ID.
बर, वोटर ID तू दिलीस, कधी मिळवलीस ही वोटर ID?
जेव्हा मला 18 वर्ष नुकतीच पूर्ण झाली तेव्हा मला भेटलं होतं. I think 4 वर्ष झाले असते.
बर, पण पहिल्यांदा मतदान, मग इतक्या वेळेस का गॅप?
पहिल्यांदाच केलं. मागच्या वेळेस पेपर वगैरे होते त्याच्यामुळे नाही जमलं, मग आता झालं योगा त्याच्यामुळे आले.
बर बर. तर पहिल्यांदा मागच्या वेळेस पेपर वगैरे होते त्यामुळे मतदान करायला जमलं नाही, मात्र ह्या वेळेस निश्चितपणाने केलं, दडपण नव्हतं आणि लोकशाहीचा खरा उत्सव आता येणाऱ्या या नवमतदारामुळेच वाढीस लागणार आहे, त्यात शंका नाही. धन्यवाद. मोडणीमधल्या विविध मतदान केंद्रावरती आपण भेटी देतोय आणि नवमतदार जे आहेत, म्हणजे जे पहिल्यांदा आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करतायत त्यांच्याशी संवाद साधतोय. खरं तर सकाळपासून मुलीच जास्त प्रमाणात आपल्याला संवाद साधताना पाहायला मिळालेले आहेत. तुझं नाव काय?
सृष्टी जयसिंग गिड्डे.
बरं, आता काय तू पहिल्यांदा मतदान करतेस, मग हा, मग आता तू मतदान केंद्रावरती गेलीस, गर्दी दिसते, काय भीती मनात दडपण होतं का?
हो, आज माझं पहिलंच होतं. थोडी भीती वाटली पहिल्यांदा, काय होणार, कसं होणार, पण परत तिथं गेल्यावर सगळ्यांनी दाखवलं, मग काय नाही वाटलं, केलं मी आणि आले.
हा. हम्म. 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 बरं, मग आता सुरुवातीला तू मतदान केंद्रावरती पहिल्यांदा आली, प्रोसेस तू नीट समजावून घेतली का? म्हणजे कशी तुला मतदान अधिकाऱ्यांनी कुठली कुठली ओळखपत्र मागितली, मग तुझ्याकडे कोणतं ओळखपत्र होतं आणि त्यानंतर बोटाला शाई, VVPAT ते मशीनचा बीप कसा सांगशील, अनुभव काय वाटला?
हो. मी आतमध्ये गेले, मग तिथं मला माझं ते हे दिलं होतं ना मतदान ओळखपत्र आणि एक ते देतात ना चीट, ती हा स्लिप ती मागितली.
स्लिप, हा.
मग मी ती दाखवली. त्याच्यानंतर माझं नाव घेतलं आणि त्याच्या पुढं साईन घेतली आणि परत माझ्या बोटाला शाई लावली आणि मला पुढं पाठवलं.
बरं, मग आता ते मशीन बीप करेपर्यंत तू ज्यांना मतदान केलंय ती चिठ्ठी VVPAT machine मध्ये पडेपर्यंत तू थांबलीस का लगेच?
हो. हो.
हा.
मी ते चिठ्ठी पडेपर्यंत मी तिथंच थांबले आणि मला खात्री झाली की मी बाहेर आले.
म्हणजे आता तू सगळी प्रोसेस समजून घेतली, पहिलं मतदान होतं, उत्सुकता होती का?
हो. हो, उत्सुकता खूप होती आणि घरातले सगळे राजकारणी असल्यामुळं भारी वाटत होतं की आज माझं पहिलंच आहे आणि मग इथं आले आणि पहिल्यांदा भीती वाटली, पण सगळं झालं आणि मग छान वाटतंय आता.
हा. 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 मग आता उमेदवाराच्या बाबतीत काय कसं वाटतंय तुला? तू सगळे उमेदवार म्हणजे आता किती माढा विधानसभेला किती उमेदवार आहेत?
नाही, आमचं फक्त लक्ष
बर.
मग त्यांनाच निवडून द्यायचं आहे, त्याच्यामुळे त्यांनाच केलं, बाकीच्यांकडे लक्षच नाही दिलं.
बर, ठीक आहे. तर आता आपण हे सगळा संवाद साधतोय. नवीन मतदार आहेत, मुली आहेत, परंतु ह्या मतदानाला उत्स्फूर्तपणे बाहेर पडलेले आहेत हे आपल्याला जाणवते.